नमस्कार, मी श्री व्यंकटेश बोईनवाड, पी एम श्री जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा मुडाणा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणाहून आमच्या शाळेची शैक्षणिक सहल दोन हजार तेवीस चोवीस आम्ही या ठिकाणी आयोजित केली आहे. आणि आता आम्ही आहोत वारंगा फाटा या ठिकाणी. अतिशय सुंदर महादेव मंदिर, भवानी मंदिर आणि आपल्या फॉरेस्टचं या ठिकाणी अतिशय सुंदर असं गार्डन या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी छान प्रकारे साहित्य आहे आणि मुलांचा आनंद द्विगुणित होण्यासाठी या ठिकाणी आपण पाहू शकता छान प्रकारे मुले खेळण्याचा आनंद घेत आहेत आणि सकाळी सकाळी मुलांना देखील छान प्रसन्न वातावरणामध्ये खेळण्याचा आनंद मिळत आहे. या ठिकाणी आमच्या शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थी एकूण ऐंशी मुलांचा सहभाग या सहलीमध्ये आहे आणि दिवसाची सुरुवात, सहलीची सुरुवात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारे छान असं गार्डन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि मुलांना देखील खेळण्याचा आणि पाहण्याचा दोन्हीही आनंद आपल्या उपक्रमातील एक भाग म्हणून सहल ही ओळखल्या जाते आणि मुलांना पण तो आवडीचा विषय असतो. पाहू शकता आपण या ठिकाणी.